भरणी दे की एखादी भरणी.
दादा लागले बघ तिथं, हे इथं दिसायले.
राजू, पिसाळ्यासारखं करू नको, भरणी आणते बुवा तिथून आला ते तुझ्यासाठी पैसे देणार नाही त्याला.
पिवशी, ती पिवशीच नाही का चांगली? नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो आमच्या घरामागं एक साप निघालेला आहे. नागा मित्रांनो, मुकसाची आणि सापाची भांडणं झाली चालू होती मित्रांनो. ते साप तिथं लपलेला आहे खोंडकामध्ये, पाहू शकता समोर तुम्ही. तर मी माझ्या मित्राला फोन लावलेला आहे, सर्प मित्र आहे, ते 10 मिनिटांमध्ये येणार आहे मित्रांनो इथं.
दादा तितके लावून करून दिसणार नाही नाही, एक थोडा बसले ना.
या परशीच्या मागे आहे मित्रांनो खंडोक आहे, त्या खंडकामध्ये बसलेला आहे. तर तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पैसे दे की नाही?
हो, इथं यायचा खाली बघ.
इकडून दिसायला बघा इकडून.
हे इथं बाहेरच आहे, दिसला का?
हा भैया, काय बोलू, काय घेऊन
राजू जाय थैली आणखी, अशी थैली आण.
ओके. एकाच.
अरे बापरे, डायरेक्ट हातातच पकडले.
राजा ये.
मोठा आहे ना?
ये बरं जा थैली.
मुंगसाची त्याची भांड लागली तर मार मार लागला का बघा की.
नाही लागत.
मुंगूस होता त्याला मारू लागला.
हो, टाकलं आता.
ए थैली आणा की रे.
बॉटल नाही, ती थैली पाहिजेत म्हणा.
Akash Suryawanshi.
पिशवी पिशवी.
करायला किती?
हाव. लय मुंगसानं बाजार केला त्याला. मुंगसानं त्याला अर्धा घंटा तरी हे केलं.
मुंगसाने त्याची भांड लागली होती.
जा जा थैली जा.
बरं.
अरे राजा इथे व्हिडिओ करून थैली आण जाय. हे माझ्या इकडं मी जातो इकडं.
राजा भरणी आणखी जाय की.
भरणी नाही घ्या ना, काय पिशवी घ्या काय. पाठीमागे त्याला दिसत नसते समोर समोर.
चांगली का बघा, बारीक भोकाड बिकाड का बघा त्याला.
चांगली आहे, चांगली आहे. ए ए जा पुरे जा. जाय की थैली आणखी जाय की.
भरणी दे की एखादी भरणी.
दादा लागले बघ तिथं, हे इथं दिसायले.
राजू, पिसाळ्यासारखं करू नको, भरणी आणते बुवा तिथून आला ते तुझ्यासाठी पैसे देणार नाही त्याला.
ए जाय कर राजा.
पिवशी, ती पिवशीच नाही का चांगली?
काढते खाली काय ते.
हे जाब्या आपल्या करून पिवशी आण जाय. इथं आहे की चांगली? ताई, फोन नंबरवर फोन पे करा, 100 रुपये तुम्हाला देतो मी माझ्यापाशी.
हे काय करणे, काय करत नाही की आता काय करायचे?
किती लागेल
इकडं आहे त्याच्या.
काय समज.
काहीच कर नाही की त्याला. हा.
व्हिडिओ करा आधी किंवा इथून उचलून का जाऊ दे.
ते दाखवून ओके ओके करा.
घंटा.
आवाज बघितला का?
चुप बस.
क्या बात.
भोकड करायला लागतं वाटतं भरणीचं.
नाही, नाही.
जाते जाते, बराबर काढतो.
हम्म.
हा, आता जाय मला.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, साप पकडलेला आहे.
याला जरा एखादं बक्षीस द्या आता.
दादा, तुझा फोन नंबर सांग की.
8698669297.
तर मित्रांनो, तुमच्या कुठे शेतामध्ये कुठे साप आढळला तर दादाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
Yes yes.
ना ना विचारी.
नाग आहे इशारे. नंबर सांगा ना.
98 66 92 97.
नंबर किती बी?
मित्रांनो, आता सर मित्र आले ते मित्रांनो, साप पकडलेला आहे. तर मित्रांनो, आपण छोटासा प्रयास केलेला आहे मित्रांनो, एका मुका जनावराचा जीव वाचलेला आहे. तुम्ही पाहू शकता समोर तुम्ही.
मला पाहतो.
तर मी देतो देतो.
म्हणजे काय सोडत आणायचं काय? धर्राचा खास नामाचे हेच आपल्या.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलेला आहे व्हिडिओमध्ये नाग जातीचा साप होता, तर त्याचा जीव मित्रांनो मी वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आज कोणाला कोणा शेतामध्ये आणि घरापाशी कुठे साप निघाला तर मित्रांनो मारू नका त्याला, त्याचा जीव वाचण्याचा प्रयत्न करा. नंबर दिलेला आहे. आपल्या वसमत तालुक्यामध्ये संपूर्ण खेडेगावामध्ये सापाचा जीव वाचण्याचा प्रयत्न करतात. तांबोळी नाव आहे मित्रांनो त्या भाऊचं आडनाव. तर कोणाला मारू नका साप, त्याचा जीव वाचण्याचा प्रयत्न करा. नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, नंबर आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत तालुक्याच्या संपूर्ण जवळपासच्या खेड्यामध्ये दादा जातो साप पकडण्यासाठी. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्त करून मित्रांनो शेतकऱ्यापाशी व्हिडिओ हा गेला पाहिजेत. तर असेच तुम्हाला व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहेत.